आज अ, या फलटण नगरीमध्ये शिव आरोग्य सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने अ, वारकऱ्यांसाठी मोफत औषध औषधे उपचार या ठिकाणी अ, घेण्यात आलेला आहे. आणि या निमित्ताने या ठिकाणी साता अ, फ- फलटण नगरीमध्ये अ, स्थानिक पण नगरसेवक आमचे चोरमुले साहेब आहेत आणि अ, नेवसे नेवसे साहेब आहेत. या यांचं पण फार मोठ्या प्रमाणात इथं या अ, उपक्रमामध्ये सहकार्य लाभलेलं आहे. शिव आरोग्य सेना गेली अडीच ते तीन वर्ष झालं काम करत आहे. कारण यापूर्वी शिवसेनेची अ, काही लोक ही गद्दार अ, शिवसेना सोडून गेल्यामुळे त्यावेळेस वैद्यकीय मदत कक्ष या नावाने काम चालू होतं. त्यानंतर गेल्या अडीच वर्षापूर्वी शिव आरोग्य सेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाने स्थापन करून याचं जिल्हा प्रमुखपद माझ्याकडे दिलं आणि या ठिकाणी अडीच ते तीन वर्षात आम्ही जिल्ह्यामध्ये अनेक वेगवेगळे उपक्रम अ, राबवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी अ, मोफत औषध उपचार, रक्तदान शिबिरं, अ, चष्मे वाटप, त्यानंतर अ, ने नेत्राची जी शिबिरं आहेत ती सुद्धा अनेक ठिकाणी आम्ही मोफत अ, मोतीबिंदू नेत्र शिबिर ती सुद्धा घेण्यात आलेली आहे. तसंच शिव आरोग्य सेनेतर्फे आमचे तालुका शहर वाईज स- समन्वयक सातारा जिल्ह्यामध्ये नेमण्यात आलेले आहेत आणि अ, सरकारच्या ज्या वेगवेगळ्या शासकीय अ, योजना आहेत या अ, माध्यमातून आमच्या शिव आरोग्य सेनेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. यामध्ये अ, महात्मा फुले ज्योतिराव अ, योजना जी आहे या योजनेमध्ये अ, नागरिकांना फक्त रेशनिंग कार्ड स्वतःचं आणि आधार कार्ड हे दोन जर वस्तू असल्या तर त्याला यापूर्वी दीड लाखापर्यंत मोफत उपचार मिळत होता. आता शासनाने त्याची मर्यादा पाच लाखापर्यंत केलेली आहे आणि यामध्ये केशरी आणि पिवळे रेशनिंग कार्ड होतं, आता पांढरंसुद्धा रेशनिंग कार्ड यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना आज हे उपचार पाच लाखापर्यंत मोफत मिळण्यात येणार आहेत. परंतु त्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत नाहीत आणि त्यामुळं ते या योजनेपासून त्यांना त्याचा लाभ मिळू शकत नाही खाली तळागाळाच्या लोकांपर्यंत. यासाठी शिव आरोग्य सेना वेगवेगळी शिबिरं घेऊन आणि जनतेपर्यंत आमचे शहर कार्यकर्ते असू दे, तालुक्याचे असू दे, जिल्ह्या लेवलचे असू दे, हे सतत काम करत असतात, त्यांना मार्गदर्शन करत असतात आणि यामुळे त्यांचे अनेक ऑपरेशन, दोन लाखाचं असू दे, तीन लाखाचं ऑपरेशन असू दे, हे मोफतमध्ये होत आहे आणि हा करण्यात या माध्यमातून आजच्या शिबिराच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. यासाठी फलटणचे सर्व जे पदाधिकारी आहेत, इतर आजूबाजूचे शहरातील जे मुख्य प्रतिष्ठित आहेत, या सर्वांचा मी आभार मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज संत श्रेष्ठ प- अ, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सोहळ्यातील मुक्काम फलटणमध्ये आहे आणि त्यानिमित्त वारकऱ्यांचे अ, सेवा करण्यासाठी शिवारोग्य सेना आणि क्रांतीसूर्य प्रतिष्ठान यांच्या वतीनं उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्यास उत्तम प्रतिसाद भेटत आहे, त्याबद्दल क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे आभार मानत आहे.
ठीक आहे.